अक्कलकुवा विधानसभेच्या अपक्ष उमेदवार डॉक्टर हिना गावित यांनी आपल्या मतदानाचा हक्क बजावला. सकाळी हिना गावित यांनी नंदुरबार शहरातील डी आर हायस्कूल या ठिकाणी आपल्या मतदानाचा हक्क बजावला. राज्यातील गावागावात विकास होणं गरजेचं असतं, त्यासाठी ही विधानसभेची निवडणूक महत्त्वाची असते. त्यासाठी मतदारांना मी आवाहन करेल की मोठ्या संख्येने मतदारांनी घराबाहेर पडून मतदानाचा हक्क बजवावा. अक्कलकुवा मतदारसंघात गेल्या अनेक वर्षापासून एकच प्रतिनिधित्व करत आहे, त्यामुळे यावेळेस अक्कलकुवामध्ये नक्कीच परिवर्तन घडेल.
आज विधानसभा निवडणुकीचं मी नंदुरबार या ठिकाणी मतदान केलेलं आहे आणि राज्यामध्ये विकास होणं हे खूप गरजेचं असतं, गावागावात विकास होणं खूप गरजेचं असतं आणि त्यासाठी ही विधानसभेची निवडणूक ही खूप महत्त्वाची असते. म्हणून मी सर्व नागरिकांना आवाहन करेन की मोठ्या संख्येने आपण बाहेर येऊन मतदानाचा हक्क बजावला पाहिजे. अक्कलकुवा मतदारसंघामध्ये मागील पस्तीस वर्षापासून एकच व्यक्ती प्रतिनिधित्व करत आहे आणि त्यामुळे आता अक्कलकुवा मतदारसंघामध्ये यावेळेला नक्कीच परिवर्तन घडेल असा माझा विश्वास आहे.